नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या Sharing is Caring या युट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा भन्नाट असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आजचा व्हिडिओ सुद्धा स्पेशल होणार आहे, जो आहे आपला फूड ब्लॉग. तर आपल्याकडे ना पिझ्झा, बर्गर, सँडविच असे खूप विविध प्रकारना प्रसिद्ध आहेत, पण आपल्याला खास करून असा सॉफ्ट सॉफ्ट पाव, फ्रेश पाव, त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी, त्याच्यावर असं त्या बटाट्याच्या भाजीचा वडा असं मस्त ठेवून चटणी टाकून जो वडापाव होतो, तो जो स्पेशल आहे आपला वडापाव, त्याचाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अगदी महाराष्ट्रातल्या प्रत्येक गल्ली बोळामध्ये सगळ्यांचा फेमस असलेला वडापाव आज मी एक्सप्लोअर करणार आहे. तर आज आपण आलो आहोत आकुर्डीमधल्या आकुर्डी गावठाण आहे, तुम्ही बघू शकता जय माताजी बुक स्टॉल जिथे आहे त्याच्याबरोबर अपोजिट साईडला गेले कित्येक वर्ष हा ज्योती वडापाव सगळ्यांचा आवडता ठरतो आहे आणि प्रत्येक एरियामध्ये असा कुठलाही वडापाव असतोच. तर तुमच्यासाठी हा खास वडापाव मला दाखवायलाच होता. सगळ्यांकडनं कळालं होतं ज्योती वडापाव बद्दल, तर तुमच्यासाठी सुद्धा एक्सप्लोअर करू आपण ज्योती वडापाव. चला माझ्या बरोबर आपण ज्योती वडापाव बघूया. मंडळी, जगात बर्गर, पिझ्झा, सँडविच असतील हो, पण आमचा देसी फास्ट फूड सुपरस्टार कोण? तो म्हणजे सॉफ्ट पावामध्ये बटाट्याची भाजीपासून बनवलेला वडा आणि त्यावर चटणी. हा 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 हा, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं बर्गर तयार. हो हो हो, अगदी बरोबर, वडापाव बद्दलच बोलतीये मी. प्रत्येक ठिकाणी ना आपल्या आवडीचं एखादा असा वडापावचा स्टॉल, हातगाडी किंवा दुकान असतंच, जिथे गेलं ना की आपण आपल्या वडापाववरती ताव मारतोच. असाच हा ज्योती वडापाव अगदी सकाळी, दुपारी, संध्याकाळी कायम इथे ग्राहकांची रेलचेल असते. मग हा वडापाव आपल्या प्रेक्षकांना शेअर केलाच पाहिजे ना. गरम गरम वडापाव आहे, मस्त.
माझं नाव महादेव सोमेश्वर बिराजदार आहे. गेली इथे तीन वर्ष झाली इथे वडापाव खायला येत आहे. इथली टेस्ट एकदम भारी आहे, तुम्ही पण ट्राय करू शकता.
आपण फूड लव्हरसाठी कुठलाही व्हिडिओ घेऊन येताना ना तो पदार्थाबद्दलच फक्त सांगण्यासाठी घेऊन येत नाही, तर त्याच्या मालकाविषयी, ओनरविषयी माहिती ही तुम्हाला असावी असे आम्हाला प्रामाणिकपणे वाटतं, म्हणूनच आपण कुठलाही व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. कुठल्याही व्यवसायाच्या मागे ना त्याची पार्श्वभूमी, त्याचा इतिहास हा असतोच. कुठलंही यश हे एका दिवसात कधीच मिळत नसतं, म्हणून संघर्ष हा प्रत्येकाच्या वाटेला येतच असतो. मग जो जम बसतो ना त्याची मजा संघर्षाच्या दिवसाचे कष्ट आनंदाने सांगायला शिकवते.
हम्म. मस्त खुसखुशीत अशी कांदा भजी.
Yeah, it's very tasty Jyoti Vadapav. I have been eating for you know, more than three years here, and almost every day and every week, if possible, you know, every month, you know, I used to take a parcels, and it's very tasty. The kanda bhaji or vada pav, it's very size and taste and the oil and everything is good. Okay, it's very tasty. I refer, I recommend, and just please comment it, taste once. Thank you.
Vada pav अगदी स्वादिष्ट आहे चांगला. मी पंधरा वीस वर्षापासून आम्ही खातोय.
पंधरा वीस वर्ष झाले खाताय, टेस्ट तशीच मिळते तुम्हाला वडापाव.
हां हां टेस्ट आहे आणि सारखीच टेस्ट आहे, म्हणजे इतक्या वर्षापासून चालू आहे.
प्रेक्षकांना आपल्या काय सांगाल वडापाव बद्दल? खायला या, कशी टेस्ट आहे?
हां, सर्वांनी यावं खायला, अगदी स्वादिष्ट आहे. एकसारखी चव असते सगळी. चवेत चवेत काही बदल झालेला नाही आहे.
Thank you. नाहीये. बघा, तुम्ही बघू शकता आपण त्यांच्या घरी आलो आहोत. ह्या सगळ्या ताई आहेत इथे बनवतायत, त्यांना आधी इथे हेल्प भाजी आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की बटाट्याची भाजी आधी बनवली जाते, त्याचे इथे वडे करून इथून घरून ते जातात तिकडे आणि मग तिकडे फ्राय होतात. तर ह्या ज्या ताई आहेत त्यांच्याकडनं पण ऐकून घेऊया आपण ह्यांच्या वडापावबद्दल ते काय सांगतायत. नमस्ते ताई, तुम्ही कधीपासून करताय इथे?
आम्ही आता इथं पाच वर्षापासून करतो इथं वडापाव.
पाच वर्षापासून इथे वडापाव, म्हणजे तुम्हाला पण चांगली प्रॅक्टिस झाली आहे वडापावची.
हा, पाच वर्षापासून झालेले आहे. हो हो.
अजून काय म्हणजे काय टाइम असतो तुमचा वडापाव बनवायचा?
आम्ही सकाळी आठ ते साडे अकरा राहतो आणि दुपारी एक ते पाच राहतो.
हा, एक ते पाच. अच्छा, हा.
हम्म.
आणि मसाला वगैरे सगळा तुम्हीच करता?
अ, ताई आम्हाला रोज सकाळी बनवून देतात मसाला आणि मग आम्ही करतो.
हा, बर, म्हणजे तुम्ही वडे करता, ताई तुम्हाला
मसाला
मसाला हा,
मसाला बनवून देतात.
हा.
म्हणजे खास रेसिपी जी सिक्रेट आहे ती ताईंकडे, आपण ताईंकडनं ती रेसिपी बघूया काय आहे.
हा.
तुमचे वडापाव एकदम रेग्युलर रोजची टेस्ट सेमच असते.
सेमच असते.
सेमच असते.
अगदी.
हा, सेमच.
Thank you. नमस्ते ताई, तुम्ही तुमच्या ज्योती वडापाव बद्दल जे आतापर्यंत आम्ही ऐकलंय, म्हणजे लोकांकडनं पण ऐकलंय आणि इथल्या ज्या ताई बनवताय त्यांच्याकडनं पण ऐकलं, जो तुमचा स्पेशल मसाला आहे, जो रोज तीच टेस्ट तुम्ही जी देता इतके वर्ष, त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
नमस्कार. ओके. अ, आम्ही रोज सकाळी एकदम ताजा फ्रेश मसाला करतो.
हम्म
दिवसभर त्याची टेस्ट तशीच राहावी याची काळजी घेतो.
हम्म आणि गेले किती किती वर्ष झाले की तुम्हाला ती मसाला बनवायची सवय झाली, म्हणजे जो हाताला म्हणतात ना एक वळण लागलंय की तो मसाला आलाच पाहिजे, बरोबर?
ओके. हां हां बावीस वर्ष झाली जवळजवळ.
बावीस वर्ष. तुम्हाला कसं सुचलं हे वडापाव सुरू करायचं किंवा ही मसाल्याची आयडिया कशी आली तुम्हाला?
ओके.
अ, आहे मसाल्याबद्दल तर जास्त माझ्यापेक्षा तेच सांगू शकतील.
बर, हा, म्हणजे त्यांनीच अ, नवीन इनोव्हेशन वगैरे केलेला मसाला आहे.
हा, रेसिपी त्यांचीच आहे.
त्यांचीच आहे.
त्यांनी मला शिकवलं आणि मी पुढे ते त्याच्यात हे केलं.
बर. पण आता त्यांनी यांच्याकडे दिलेला आहे तो मसाला त्यांनी इतके वर्ष बरोबर तसाच मेंटेन ठेवला आहे, ही पण खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या क्वांटिटीमध्ये इथे मसाला बनवून तोच मसाला चट वडापाव होतोय आणि साईज पण बघा केवढी मोठी आहे. कोथिंबीर वगैरे अगदी भरपूर वापरली आहे, त्याच्यामुळे त्याचा स्मेल पण येतो इथं आल्याला, खूप छान असा सुवास.
हो. नाही, मसाला जरी केला पण अ, त्यांची खूप मेहनत आहे या तिघ ताईंची, कारण त्या पण एकदम घरासारखं, म्हणजे
हा
भाजी एक जीव बनत होते.
ती जी मिक्सिंगची जी आहे त्या खूप म- एकदम छान करतात.
हा, मनापासून करतात तेवढंच, म्हणजे
हो हो. म्हणजे जी जेव्हा मी करत होते स्वतः त्यावेळेला पण हीच टेस्ट होती आणि आता त्या करतात तरी तीच टेस्ट आहे.
तीच टेस्ट आहे.
हो.
साईज पण मोठी.
फक्त आता तुमची क्वांटिटी तेवढ्या लेवलला लागते, त्याच्यामुळे तुम्हाला मदत लागतेच आहे कोणाची.
साईज
हो हो हो.
असं होत नाही की तुम्हाला दोघांनाच करायला लागणार आहे.
नाही नाही नाही, आता कसं अ, वाढलंय ना वास थोडं.
हा, जसा पसारा वाढेल तशी माणसं पण तुम्हाला मॅनपॉवर लागणार आहे.
ब- हा. हो
Good, good. आणि ह्या पण तेवढ्याच आज तन्मयतेने करताय म्हटल्यानंतर मग तुम्हालाही तेवढंच हेल्प होत.
हो हो.
तुम्हाला सकाळी कधीपासून सुरुवात करावी लागते याची?
सकाळी आमची आठ वाजता सुरुवात होते.
आठ वाजता सुरुवात होते.
आठ वाजते, हा.
दिवसभर तुमचं वडापावचं चालू असतं.
हो, चालतं.
मग तुम्ही दिवसचा मसाला सकाळी करता?
हो, सकाळी फ्रेश मसाला करतो.
ओके.
आम्ही क्वांटिटी क्वालिटी बघतो.
क्वालिटी जास्त महत्वाची आणि खरंच मोठा आहे म्हणजे वडापाव सुद्धा.
हम्म.
जम्बो वडापाव आहे ना तसाच आहे तो.
हा.
ज्योती वडापावचे ओनर आपल्या बरोबर आहेत, ते इथले सर्वे सर्व आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांच्या ज्योती वडापावबद्दल, त्यांना ही कल्पना कशी सुचली आणि त्यांच्या मसाल्याचं सिक्रेट वगैरे, त्यांचं नाव. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा प्रेक्षकांना.
नमस्कार. राजेंद्र अभोणकर म्हणून माझं नाव आहे.
हम्म.
मला सगळं प्रेमाने मुन्ना म्हणतात.
बर.
मी एकोणीसशे शहाण्णवला इथं आलो होतो.
हम्म.
त्यावेळेस टेम्पररी इकडे तिकडे पिरियड करत असताना कुठेही परमनंट होत नव्हतो.
हम्म. हम्म.
म्हणून मी त्यावेळच्या परिस्थितीनुसार आम्ही एक वेळ वडापाव खाऊनच काढायचो. मग असं मनात आलं की आपणच स्वतः वडापाव चालू केला तर काय होईल, म्हणून मग त्या याच्यातून मी वडापावचा व्यवसाय चालू केला आहे आणि हळूहळू आता त्याच्यात भरपूर प्रोग्रेस झालेली आहे.
हम्म. म्हणजे सुरुवात जी तुम्ही तुमच्या वडापावची केली ती त्याच जागेपासून केली?
त्याच जागेपासून आहे. तेव्हा हातगाडी भाड्याने घेऊन चालू केलं होतं आम्ही आणि हळूहळू प्रगती करून मग एक सात आठ वर्षांनी स्वतःची गाडी घेऊन मग पुढं चौदा वर्ष हातगाडीवर धंदा करून पुढं दुकानात केलेलं आहे.
बर. हा. अच्छा. आणि तुमच्यामध्ये तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट किती होता तुम्हाला?
प्रवास या.
माझ्या प्रवासात सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जो सपोर्ट होता तो कैलासभाऊ कुटे यांचा परिपूर्ण होता. कैलासभाऊंनी मला पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत आणि यापुढेही त्यांची मला सतत मदत राहणार आहे. कारण कैलासभाऊमुळेच आणि डॉक्टर विलास कुटे यांच्या मार्गदर्शनामुळेच मी या वडापावमध्ये उतरलो होतो.
बर.
कैलासभाऊंचं हे खूप सहकार्य मला आणि त्यांनी त्यांची जागा देऊनच हे सर्व काही मला म्हणजे त्या जो मोठा व्यवसाय झाला आहे त्यात सर्व जास्त हातभार हा कैलास भाऊंचा आहे आणि त्यानंतर माझ्या परिवाराचा आहे आणि माझे जे सहाय्यक आहेत या ताईं ते हेही पाच वर्षापासून मला खूप मदत करतायत.
हं.
बरं, हा जो मसाला आहे स्पेशल तुमच्या ज्योती वडापावची असं शान म्हणता येईल त्याला, त्याच्याबद्दल काय सांगाल प्रेक्षकांना?
हो. हो. मी पूर्वी मसाला बनवताना वेगवेगळे आयटम वापरून बघितले, मग प्रत्येक कोणते क्वाल काय चांगलं लागतं वडापावमध्ये, मग ते बघून मग आता एक फिक्स मटेरियल तयार करून घेतले आणि तेव्हा त्या मटेरियलला तेवढं हे करत असतो.
म्हणजे तुम्ही प्रत्येक मसाल्यावरती स्वतः काहीतरी प्रयोग केले की हा टेस्ट ही चांगली लागते का ती चांगली लागते?
हो, ही चांगली लागते का ती चांगली लागते. मग ज्यावेळेस असं वाटलं की ही क्वालिटी हीच चांगली लागतं तर ते मी मटेरियल जे आहे साहित्य ते एकच ठेवलेलं आहे आणि म- त्याचं जे मोजमाप आहे ते सुद्धा एकच आहे.
हा, म्हणजे प्रमाण
आणि मी जरी मसाला बनवला तरी हे आमचे ताईंचे जी भाजी एक जीव बनवतात ते सर्वात महत्वाचं आहे. त्यांची भाजी एक जीव फार महत्वाची असते.
म्हणजे सगळ्यांचा खूप मोलाचा वाटा आहे म्हणायला पाहिजे तुमच्या या एवढ्या वर्षाच्या प्रवासामध्ये.
हो, सिंहाचा, हो हो, प्रवासामध्ये.
आणि तुमचे जे रोजचे गिराईक आहेत त्यांच्याकडनं तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळतो रोज?
हो, खूप चांगला रिस्पॉन्स आणि प्रत्येकजण समाधानी असतं.
हा.
खाल्ल्यानंतर वडापाव खाणारे जे लोक असतात सत्तर टक्के पोटाला भूक असते म्हणून खातात, तीस टक्के फक्त असे एन्जॉय म्हणून खातात.
हम्म. बरोबर.
सत्तर टक्के लोकांचं जे मला समाधान मिळतं त्यातच मला सर्व काही येतं. आणि माझ सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या भावाची मला खूप मोठी साथ आहे, त्यामुळे ज्योती वडापाव हे आज सक्सेस झालेला आहे.
हो. म्हणजे कुठलाही व्यवसाय मोठा होण्यासाठी खूप लोकांचा त्याला हातभार लागतो आणि कुठेतरी प्रत्येकाचा पाठिंबा, किरा खारीचा जो वाटा असतो ना तो असतो, म्हणून आज एवढा ज्योती वडापाव अख्ख्या आकुर्डीमध्ये फेमस आहे. आणि आमच्याकडनं सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमच्या व्यवसायाची अशीच भरभराट हो.
खूप खूप धन्यवाद.
प्रेक्षकांना आपण सांगूया की आमचा वडापाव टेस्ट करायला या आणि यांचा वडापाव खरंच एकदा टेस्ट करा, खूप छान आहे. मसाला कधीही सेम टेस्ट मध्ये तुम्हाला इथे मिळेल,
कि किती मटेरियल महाग असेल तरी आम्ही क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये कधीच तोडजोड करत नाही. जेमिनी तेल रोज सकाळी फ्रेश वापरतो आणि रोज सुद्धा दिवसभर तेच टाकत असतो फ्रेश. आणि ज्यावेळेस संध्याकाळी संपतं ते मटेरियल ते तेल आम्ही घरी घेऊन येतो, दुसऱ्या दिवशी पुन्हा फ्रेश तेल असतं. आमच्याकडं आजचं तेल वापरलेलं उद्या कधीच तळलं जात नाही.
हे खूप महत्वाचं.
आमच्या वडापावचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य तेच आहे की आम्ही आजचं तेल रिपीट वापरत नाही,
हा, त्याच्यामुळे तो तेलाचा जो स्मेल येतो तो सुद्धा येणार नाही. तळलेलं तेल परत वापरलं जात नाही त्यांच्याकडे.
वापरत जात नाही.
Thank you दादा.
ओके, म्हणजे कैलास भाऊ आणि कुटे परिवाराचं भरपूर मला सहकार्य आहे. हे मदत केली त्याबद्दल धन्यवाद.
आता आपण त्यांच्या घरी जो त्यांचा मसाला बनतो, जे वडे बनवून तयार होतात, त्याच्या मागची जी तयारी आहे ना ती तुम्हाला आता मी दाखवते. म्हणजे एवढ्या प्रमाणात कुकरमध्ये बटाटे उकडले जात आहेत दिवसभर आणि इथून मसाले उकडून हे बटाटे बघा इथे ठेवलेले आहेत. म्हणजे अगदी घरगुती किचनमध्ये जे बनवतात तसेच इथे आहे, हॉटेलमध्ये आल्यासारखं काही नाहीये. तर तुम्ही बघू शकता एवढ्या प्रमाणात बटाटे, त्यांचं सामान इथे भरलेलं आहे, बटाटे उकडले जातात. इथे त्या ताई आहेत, त्या त्या मसाल्यामध्ये ते बटाटे वडे तयार करतात आणि इथून तयार होऊन एकदम पॅक बंद ते दुकानावर जातात आणि तिथे फक्त तळायचं काम होतं.
मागच्या दहा वर्षापासून इथं रेग्युलर वडापाव खायला येतो आणि इथलं वडापावाचं क्वालिटी खूप चांगली आहे. त्याच्यात रिफाईन जेमिनी ऑइल वापरलं जात आहे आणि त्यांची चटणीसुद्धा फेमस आहे. त्यामुळे आठवड्यातून दोन तीन वेळेस तरी येतो मी इथं.
मी बाळासाहेब वायकर. वडापाव हा Jyoti Vadapav हा मी जसा लहानपणापासून बघतो, म्हणजे आमचे मित्र जे लहानपणापासून बघतोय. Jyoti Vadapav आकुर्डीमध्ये एकदम प्रसिद्ध वडापाव आहे. पूर्ण आपल्या तेल पण ते तेल वापरतात, जमिनी तेलमध्ये हा ते वडापाव आहे. आणि विशेष म्हणजे आकुर्डीमध्ये हा सर्वात मोठा वडापाव आहे. वडापाव मोठा आहे, पाव मोठा आहे. माणसाने एक जरी वडापाव खाल्ला ना तरी मन तृप्त होतं. हा असा वडापाव आहे. आणि इथे कुणीही येऊन आकुर्डीत Jyoti Vadapav वडापाव खावा, तुम्ही एकदा खाल्ला ना परत येणार.
नमस्कार, मी सागर सासवडे. गेली पंचवीस वर्ष राजेंद्र आबनकर यांना ओळखतो. यांचं Jyoti Vadapav स्नॅक सेंटर या नावाने जे शॉप आहे, गेली पंचवीस वर्ष हे अविरत सेवा देतात. सेवा यासाठी म्हणतो की धंदा प्रत्येक जण करतो, पण प्रामाणिकपणाने आणि हायजेनिक जसं म्हणतो आपण, कारण हे जे फास्ट फूड असतं, फास्ट फूड शक्यतो माणूस टाळतो, पण हे जे फास्ट फूड आहे हे मी गॅरंटीशीर सांगू शकतो की हे तब्येतीसाठी चांगलं आहे, पोटही व्यवस्थित भरलं जातं. गरिबांसाठी जर का म्हणलं तर वडापाव आजही एक वरदान म्हणावं लागेल, कारण वीस वीस रुपयामध्ये पोट भरणे इतपत आता कोणतीच वस्तू राहिलेली नाहीये. पण यांच्याकडचा वडापाव जो आहे ते प्रत्येक वस्तू स्वतः घरी वापरणारी वस्तू हे इथे वापरतील अशा पद्धतीचं याचं मटेरियल असतं. त्याच्यामुळे गॅरंटी आणि खात्रीशीर मी सांगू शकतो वडापाव शंभर टक्के चांगला आहे. सर्वांनी या ठिकाणी या, एकदा आला तर परत परत येतील याची मी गॅरंटी घेतो.
तर मंडळी, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर पटापट करून घ्या आणि असेच आपले व्हिडिओ नेहमी बघत राहा. धन्यवाद.